ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी भरला अकोला लोकसभा उमेदवारी अर्ज. आज दिनांक 4 एप्रिल 2024 रोजी दुपारी 3 वाजता वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी अकोला लोकसभा उमेदवारी अर्ज भरला आहे आणि काँग्रेससोबत कोणतीही बोलणी झाली नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे.
5 वर्षानंतर निवडणुका होतात. ज्यांना ज्यांना निवडणुका लढवण्याची इच्छा असते, अपक्ष किंवा पक्षाच्या वतीने, ते सगळे नॉमिनेशन करतात. त्याच पद्धतीने मी असं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज लोकसभेचा नॉमिनेशन फॉर्म भरलेला आहे आणि तो रिटर्निंग ऑफिसरने स्वीकारल्यामुळे मी आता उमेदवार आहे. महाराष्ट्रामध्ये नुसता एकाच ठिकाणी नाही, तर माझ्या माहितीप्रमाणे 12 ठिकाणी असणारा परिवारवाद हा बीजेपीने सुद्धा पोचलेला आहे आणि हळूहळू बीजेपीसुद्धा परिवारवादाकडे वळते अशी परिस्थिती दिसते. त्याच्यामुळे असणारा परिवारातले उमेदवार अधिक आता आपल्याला दिसतील अशी परिस्थिती आहे.
5 टर्म, 4 टर्म खासदार राहिलेले संजय धोत्रे यांचा कार्यकाळ आपण कसं पाहता?
नॉन डेव्हलपमेंट काळ हा राहिलेला आहे अशी परिस्थिती आहे.